मूळचा काँग्रेसी विचारांचा परंतु पुढे भाजपचा गड बनलेला पर्वती मतदारसंघ कोण राखणार, याची चर्चा विधानसभेच्या संभाव्य आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर सुरू झाली आहे. भाजपमधील अंतर्गत रस्सीखेच आणि उमेदवारीसाठीची स्पर्धा ही या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. मात्र दुसरीकडे शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे दोन्ही गट तसेच Congress कडून देखील मतदारसंघावर दावे केले जात आहे. महाविकास आघाडीमधील घटक पक्षांमध्ये पर्वतीच्या उमेदवारीवरून अंतर्गत शीतयुद्ध सुरू असल्याचं चित्र दिसत आहे. महायुतीमध्ये भाजप सोडल्यास अन्य घटक पक्ष उमेदवारीविषयी फारसे आग्रही नसल्याचं जाणवतं. या मतदारसंघात मनसेचे कार्यकर्ते लक्षणीय प्रमाणात असले तरी त्यांचा उमेदवार कोण असणार याविषयी साशंकता आहे. झोपडपट्टी बहुल आणि मध्यमवर्गीय तसेच व्यापारी वर्गाचे प्राबल्य असलेला हा मतदारसंघ पुण्यामधील मतदानाच्या बदलत्या पॅटर्नमुळे नेहमीच चर्चेत असतो. पर्वती विधानसभा मतदारसंघाची पहिली निवडणूक 1978 मध्ये झाली. त्यावेळी जनता पक्षाचे सुभाष सर्वगौड निवडणूक जिंकले होते. त्यानंतर Congress आणि भाजप या दोन्ही पक्षांनी समसमान पद्धतीने हा मतदारसंघ आपल्याकडे ठेवला. Congress कडून वसंत चव्हाण, शरद रणपिसे आणि रमेश बागवे हे आमदार झाले, तर भाजपकडून दिलीप कांबळे, विश्वास गांगुर्डे आणि माधुरी मिसाळ आमदार झाल्यात. 1980 पासून हा मतदारसंघ Congress कडे 4 वेळा तर भाजपकडे 5 वेळा राहिलाय. सद्यस्थितीत या ठिकाणी भाजपच्या माधुरी मिसाळ या विद्यमान आमदार आहे. त्यांनी 2009, 2014 आणि 2019 अशी सलग 3 वेळा पर्वतीमधून निवडणूक जिंकली. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना पाहायला मिळाला. 2017 मध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीत पर्वती मतदारसंघातील 7 प्रभागांमधील 27 पैकी 23 भाजपचे नगरसेवक निवडून आले होते. यामध्ये राष्ट्रवादीचे 2 तर Congress व शिवसेनेचा प्रत्येकी 1 नगरसेवक निवडून आला होता. या पार्श्वभूमीवर 2024च्या लोकसभा निवडणुकीत पर्वतीमधून भाजपला मोठ्या मताधिक्याची अपेक्षा होती. मात्र काही ठिकाणी भाजपला मतदान घटल्याचं पाहायला मिळालं. Shiv Sena आणि राष्ट्रवादीत पडलेली फूट पर्वती विधानसभेत नेमका काय परिणाम घडवते याकडेही राजकीय क्षेत्राचं लक्ष लागलंय. पर्वती विधानसभा मतदारसंघ 2004 पर्यंत अनुसूचित जातीसाठी राखीव होता. विधानसभा मतदारसंघाच्या पुनर्रचनेत 2009 मध्ये हा मतदारसंघ खुला झाला. मध्यमवर्गीय सोसायट्या, अतिउच्चभ्रू सोसायट्या आणि झोपडपट्टी अशा संमिश्र लोकवस्तीचा भाग या मतदारसंघात आहे. त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुती यांना या दोन्ही प्रकारच्या मतदारसंघावर पकड घट्ट करावी लागणार आहे. चाळी, वसाहती, झोपडपट्टीमधील Congress चा मूळ मतदार तसेच अल्पसंख्याक मतदार यांच्यावर महाविकास आघाडीची मदार आहे. तर भाजपची मदार नवमतदार, झोपडपट्टीमधील हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते, शासनाच्या योजनांचे लाभार्थी तसेच मध्यमवर्गीय आणि व्यापारी वर्गावर आहे. पर्वती मतदारसंघ गेली 15 वर्षे भाजपाकडे राहिलाय. मतदारसंघातील भाजपच्या नगरसेवकांची संख्या देखील लक्षणीय आहे. मागील काही वर्षात भाजपामधील नव्या नेतृत्वाने पक्षाकडे विधानसभेच्या तिकिटासाठी मागणी सुरू केली आहे. विद्यमान आमदार माधुरी मिसाळ यांच्यासह माजी सभागृह नेते श्रीनाथ भिमाले, माजी नगरसेवक राजेंद्र शिळीमकर यांनी देखील उमेदवारीवर दावा सांगण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे उमेदवार निवडताना भाजपची तारंबळ उडणार हे नक्की. दुसरीकडे महाविकास आघाडीमधील Congress आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष या दोन्ही पक्षांनी पर्वती विधानसभा मतदारसंघावर दावा केलाय.
राष्ट्रवादीकडून अश्विनी कदम यांनी 2019मध्ये पर्वती विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली आहे. कदम यांनी पुन्हा एकदा पर्वतीमधून तयारीला सुरुवात केली आहे. तर Congress चे माजी उपमहापौर उल्हास उर्फ आबा बागुल हे सुद्धा तयारीला लागले आहेत. 2019मध्ये त्यांनी अर्ज भरला होता, मात्र वरिष्ठ नेत्यांनी समजूत काढल्यानंतर त्यांनी उमेदवारी मागे घेतली होती. यंदा लोकसभेसाठी देखील आबा बागुल इच्छुक होते, मात्र त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. शिवसेनेचे दोन्ही गट आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्ष यांच्या भूमिका अद्याप तरी गुलदस्त्यात आहे. त्यामुळे हा मतदारसंघ कोणत्या पक्षाकडे जाणार याबाबत संभ्रम आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत रहा Civic Mirror.